इकडं गाडी खोलून बसलोय, तिकडं शाळा सुटी नाही म्हणजे नशीब. तर राम राम मंडळी, सकाळी शुभ्राला शाळेत सोडताना ती माझ्यावर फुगली होती, म्हणून ती गेली मेजर काकांबरोबर. मग दुकानात येऊन बसावं म्हणलं, तोपर्यंत पडलं रेल्वे गेट, ती बी क्रॉसिंगवालं. क्रॉसिंगला कसं आहे, एक गाडी येते मग दुसरी गाडी जाते. मी म्हणलं आता खूप उशीर होते, त्यापेक्षा आपण गाडीत बसून नाश्ता करावा आणि मग जावं. नाश्ता करून झाला, तेवढ्यात गेट बी उघडलं. तिथं गर्दी एवढी होती क्रॉसिंगला, गाडी काढायची म्हणजे लय आपदा होती. कसं तर दुकानात गेलो. मग दुपारी म्हणलं आपलं एक बाकड्याला वेल्डिंग मारायचं, आधी दुकान उघड तर आहे का बघून यावं म्हणलं. गेलो, दुकान तर उघडं होतं. मग वेल्डिंग मारलं. त्यांनी म्हणलं त्याच्यावर पाणी वाता, नाहीतर कुणाला तर पोळल. पाणी ओतलं आणि मगाशी पाना काढताना मला त्याच्यात एक चिंच दिसली होती, ती बी गाबळे, तोंडालाच पाणी सुटलं. मग काय, एक साईडला गाडी ओढत होती पोरांना सोडताना. मी म्हणलं भानगड काय बघावं, तर पुढचं टायर पंक्चर होतं. बरं झालं म्हणलं, शाळा सुटल्यावर हा कार्यक्रम झाला, नाहीतर लय अपदा झाली असती. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.